ऐका ना, जसं गाड्यावर मिळतात किंवा हॉटेलमध्ये मिळतात असे सँडविच घरच्या घरी येतील का बरं बनवता? तर अगदी त्याच्यापेक्षाही भारी, भन्नाट आणि योग्य प्रमाणासह मी आज तुम्हाला ग्रिल्ड सँडविच बनवून दाखवणार आहे. अगदी मोजक्याच साहित्यात परंतु भन्नाट चवीचं असं आज आपण सँडविच बघणार आहोत. त्यासाठी मूठभर पुदिना, मूठभर कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, त्यानंतर डाळवं घेतलं आहे पाववाटी, लसूण, अद्रक आणि अर्धा लिंबू. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुदिन्याची चटणी करून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी टाकून हे सगळं वाटण छान बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, पुदिन्याची आपली हिरवी चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. तर बघा, सॅलडमध्ये मी काय काय घेतलं आहे. काकडी, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर उकडलेला बटाटा, टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि बीट घेतलेलं आहे. त्यानंतर ब्रेडचं बघा, मी असे 2 पॅकेट आणलेले आहे. त्यानंतर बटर आणलं आहे, टोमॅटो केचप आणला आहे आणि चीज आणलेलं आहे. तर चला आता आपण सँडविच बनवायची तयारी करूया. बारीक गॅसवर मी मोठा तवा ठेवलेला आहे. तर बघा, अगोदर सगळ्या ब्रेडला आपण आहे ना ही हिरवी चटणी लावून घ्यायची. म्हणजे निम्मे ब्रेड आपण टोमॅटो केचपसाठी ठेवणार आहोत आणि निम्मे ब्रेड आपण हिरवी चटणीसाठी ठेवणार आहोत. तर बघा, आता मी एक 4 ब्रेडला हिरवी चटणी लावून घेते. तर थोडीशी जास्त लावायची, कारण ह्या चटणीचा स्वाद खूप छान लागतो. सँडविचमध्ये ही चटणी खूप महत्त्वाची आहे, ही मिस करू नका, ही करायचीच. त्यानंतर बघा, आता ह्याच्यावर मी टोमॅटो टाकून घेते. तर तुम्हाला स्लाईस आवडत असेल तर टोमॅटोच्या स्लाईस करा, जशा की मी काकडीच्या केलेल्या आहेत. तर काकडीच्या पण स्लाईस आता लावून घेतलेल्या आहेत बघा. त्यानंतर आता आपण कांदा घेतलेला आहे. कांदा देखील मी बारीक चिरून घेतला आहे, कारण लहान मुलांना व्यवस्थित खाता येतं त्यासाठी मी असं बारीक कटिंग केलेलं आहे. त्यानंतर बीटचा एक एक तुकडा ठेवते. तर तुम्हाला कसं बीट आवडतं त्यानुसार ठेवा, परंतु बीटमुळे सँडविचमध्ये खूप छान असा कलर दिसतो आणि पौष्टिक देखील आहे. त्यानंतर उकडलेला बटाटा मी त्याचे देखील स्लाईस करून ठेवलेले आहेत. आता ह्याच्यावर आपण चीज खिसून टाकायचं आहे. तर चीज तुम्हाला किती प्रमाणात आवडतं तेवढं तुम्ही खिसून टाकू शकता. तर इथे मी सगळ्या ब्रेडवर छान असं बघा चीज आता खिसून घेते. तर त्यानंतर टोमॅटो केचप आपण दुसऱ्या ब्रेडला लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मेयोनीज असेल तर मेयोनीजसुद्धा घाला ह्याच्यामध्ये, खूप सुंदर लागतं. माझ्याकडं नाही आहे, मी काही घातलेलं नाही आहे, परंतु तुमच्याकडं असेल मेयोनीज तर अवश्य घाला, खूप सुंदर लागतं. आता बघा, मस्त आपण ब्रेडला टोमॅटो केचप लावून घेतला आहे, तो छान असा स्प्रेड करून घ्यायचा. आणि आता हे छान आपलं असं सँडविच तयार आहे. तुम्ही असं कच्चंसुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागतं, परंतु ग्रिल्ड एक नंबर लागतं आहे बरं का. तर आता बघा, मी तव्यामध्ये बटर टाकलेला आहे. तवा जास्त कडकडीत गरम करून घ्यायचा नाही आहे, अगदी नॉर्मल गरम करून घ्यायचा आहे. आणि कधी पण सँडविच ठेवण्याआधी व्यवस्थित ते प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून ते सुटणार नाही. तर प्रत्येक सँडविच ठेवताना असं प्रेस करूनच ठेवा. आणि जर तुमच्याकडं सँडविच भाजायचं मशीन असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. तर आता खूप छान छान मशीन निघालेत, नक्की एक घ्या. मी पण वापरणार होते, परंतु वेळ कमी होता आणि झटपट सँडविच करायचे होते. तर तव्यामध्ये एकदम 4-4 सँडविच बसतात, म्हणून मी आपला जो डोस्यांचा मोठा तवा असतो तो घेतलेला आहे. आता बघा, वरूनसुद्धा मी बटरचे एक एक स्लाईस टाकलेत, कारण पलटल्यानंतर खालचा ब्रेडसुद्धा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, ब्रेड सँडविच आपण भाजतो ना तेव्हा गॅस मोठा ठेवायचा नाही आहे. मीडियम टू स्लो फ्लेमवर छान हे असे खमंग सँडविच आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही जर मोठा गॅस ठेवलात तर ब्रेड पटकन करपतात, कारण आपण बटर वापरलेलं आहे. तुमच्याकडे बटर नसेल तर थोडंसं तेल टाका, तेलामध्ये सुद्धा छान असे सँडविच भाजून होतात. तर बघा काय सुंदर एका साईडने मस्त खरपूस भाजलेलं आहे. तर घरात जे आपल्याकडे साहित्य अवेलेबल असतं त्याच्यामध्येच मी हे तुम्हाला सँडविच दाखवलेले आहे, दुसरं काही दाखवत नाही आहे. तर बघा, ब्रेड भाजून झाल्यानंतर माझ्याकडे कटर नाही आहे ब्रेड कट करायचं, सँडविच कट करायचं. तर बघा, भाजल्यानंतर ब्रेड छान कुरकुरीत होतात. तर आपल्या उलटण्याच्या साह्यानेच मी छान असं कट करून घेतले. तर असं सुद्धा तुम्ही कट करू शकता किंवा आडवा उभ्या रेषा मारूनसुद्धा तसं कट करू शकता. बघा, लगेच कट होते, त्यामुळे कटरची सुद्धा काही गरज नाही. तर मस्त असं आपलं सँडविच तयार झालेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.